निपाणी देवगड राज्यमार्गावर कळपातून बिथरलेल्या एका गव्याने चारचाकी गाडीला धडक दिल्याने तिघेजण जखमी झाले आहेत. Kolhapur येथील निलेश मरगज, महेश पाटील आणि आकाश पाटील हे तिघेजण कोकणकडे जात होते. राधानगरीपासून 1 किलोमीटर अंतरावर माळगावकर मळ्याजवळ कळपातून बिथरलेल्या एका गव्याने यांच्या गाडीला धडक दिली. या धडकेत गाडीचे नुकसान झाले असून तिघेही किरकोळ जखमी झाले आहेत. वारंवार या मार्गावर असे अपघात घडत असून या प्रकारांना वन विभाग जबाबदार असल्याचा आरोप राधानगरी येथील माजी उपसरपंच सचिन पालकर यांनी केला आहे.
जे कागदावर शेततळी कुरण 25-30 हेक्टरवर कुरण केलेलं आहे गोरण्यासाठी किंवा पानवटे सुधारणा केलेली आहे, ती प्रत्यक्षात झालेलीच नाही आहे. त्यामुळे वन्य प्राणी हे रस्त्यावर आल्या, लोकांच्या शेतात यायला लागले आणि शेतकऱ्यांना पण तेवढा त्रास झाला आणि वाहनधारकांना पण त्रास व्हायला लागला आहे. आता 4 दिवसापूर्वी ताजी घटना, शेतकऱ्याला इथं हल्ला झाला गोरड्याचा. त्याचनंतर आता 4 दिवस हे गाडीवर गोरड्यानं उडी मारली. हे असं जंगलात पाणी किंवा खाद्य नसल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या शेताकडे हे गोरडे पळायला लागले आहेत. याचा बंदोबस्त काहीतरी वन विभागानं करायला पाहिजे आणि याच्यावर काही कारवाई करायला पाहिजे. नाहीतर हे सगळे याची चौकशी लावा. शेततळी जागेवर नाही आहेत, नुसतं कागदावरच आहे सगळं. कुरण तयार केले कागदावरच आहे, प्रत्यक्षात कुरणच नाही आहे. 25-30 हेक्टरवर कुरण लेखी कुरण तयार केलेलं आहे, काहीच यांचं नाही. सगळं असाच हे गोलमाल चाललेला आहे. याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.